हो, लाईव्ह एकदम. बघा कसला आलाय. असे निघतात वरती. हे मोठी साईज भेटली आहे का मला. पाणी खाली चाललंय. पाडतात कसे दाखव.
हे पाय असे करायचे, माती बाजूला सारायची.
बघा, अजून एक भेटला. आणि त्या पाण्यामध्ये फक्त बघायचं, नजर ठेवायची, मग असे हे काळे काळे उचलायचे. पण हे भरलेले असतात हं, एवढे छोटे आहेत पण गर मोठा गर असतो आतमध्ये. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज एक भन्नाट अशा ठिकाणी आम्ही चाललेलो आहे, म्हणजे मुळे काढायला चाललो आहे. आमच्या बाजूच्याच गावामध्ये, डिंगणी गावामध्ये आहेत ना, आमच्या खाडीमध्ये पार जेव्हा पडतो त्या टायमिंगला मुळे पडतात.
लगेच चिंता तू हा.
तर ते मुळे पाडायला आम्ही आलेलो आहे. आणि मुळे कसे पाडतात, मुळे पाडण्याचे पण आहेत ना, शिंपल्या पण पडतात आमच्याकडे खाडीमध्ये, पण ती वेगवेगळी टेक्निक आहे, वेगवेगळ्या पद्धती आहेत.
काय आधी तरी बोलायचं, तोंडात दिलं असतं.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही मुळे कसे पाडतो ना ती पद्धत तुम्हाला आज मी दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. मला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला जाऊया आमच्या खाडीमध्ये आणि आज मुळे बघूया किती भेटतात. आणि आपल्यासोबत मंडळी बघा किती जण आलेत. आकाश हाय, बऱ्याच दिवसांनी आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तिकडे शिराद आहे, डॉन बाय आहे, अनिल आहे, बाबू आहे. आणि याचं नाव काय रे बारक्याचा? दर्शन. <laughs> मग दशरथ.
तर नाही, दुसरं काय होत दशरथ.
<laughs> चला, हे बघा खाडीवरती आलेलं आहे. ह्या साईडने बघा खाडी आता पार पडलाय, बरंच असं पाणी खाली गेलंय, ओहोटी लागली. म्हणजे पार पडलाय म्हणजे ओहोटी लागली. आणि आमच्याकडे पारावरती जाऊया बोललं ना कोण, तर मग कशासाठी जायचंय, तर ते मुळे जमा करण्यासाठी, मुळे पाडण्यासाठी. तर चला जाऊया. हे बघा जबरदस्त असा नजारा आमच्या इथला. चप्पल काढून ठेवा इथंच, सगळ्यांनी काढून ठेवा.
सगळ्यांनी इथे चप्पल काढून ठेवा. मेडिकलचे माझे
बघा कोणाकोणाच्या कशा कशा चप्पल आहेत, नाही तर इथून गायब व्हायच्या.
कोकणात रायडर युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
उधार ठेवतो त्याला, ठेवतो त्याला.
कोणाच्या कोणाच्या चॅनलवरती? हो, काय आहे इन्स्टाचं, काय पेज, काय नाव काय आहे पेजचं नाव काय आहे?
नाही रे, पेजचं नाव काय? Solo rider traveller अक्की.
ओ my God. हा बघा, आणि हा ब्रिज आहे ना इकडे फुनगुसला जातो ह्या साईडनी. फुणगूस हे डिंगणी गाव आहे, ह्या साईडनी इकडे डिंगणी गाव आहे आणि इकडे फुणगूस. हा आता गणपतीपुळ्याला जातात अशा गाड्यावरती. कोंडिये गाव इकडे, कोंडियातून तिकडे मग जाकादेवीत वगैरे. तर चला आपण इथं खाडीमध्ये आलेलो आहे, तर बघूया. आज पाणी बऱ्यापैकी खाली गेलं आहे. सावकाश उतरा रे खाली. हा, आणि आम्ही अगोदर लहानपणी यायचो ना तेव्हा या साईडने खोबरा जमा करत राहायचो आणि जास्त खास करून आम्ही इथे आंघोळ करायला यायचो. आणि मुळे थोडे पाडायचे पण आंघोळ करायचो जास्त. हा ना रे डॉन बाय?
बोला रे, त्याच्यावरती काय बोलत.
हा बघूया आता पाणी खाली चाललंय.
एक सापडलेला
भेटला?
मला पण एक भेटला.
अरे पडले पाया.
हे बघा, आमच्या खाडीमध्ये असे भेटतात काळे काळेवाले. आणि पाडतात कसे रे, दाखव. शिळवई आहे ना, हे बघा, एवढ्या ह्याच्यापेक्षा मोठी साईज असते शिळवईची. पाडतात कसे दाखव.
हे पाय असे करायचे, माती बाजूला सारायची.
पाडत पाडत मग हे पाणी इकडचं स्वच्छ पाणी होत जातं. हे बघा, अजून एक भेटलं. आणि त्या पाण्यामध्ये फक्त बघायचं, नजर ठेवायची, मग असे हे काळे काळे उचलायचे. पण हे भरलेले असतात हं, एवढे छोटे आहेत पण गर मोठा गर असतो आतमध्ये. आपण इथून सुरुवात करूया. हे बघा, पायात असे असे फिरवायचे मागे मागे.
पाणी काय लगेच नाही जायचं आहे की आयला असं कसं जातंय बघ पाणी तो.
पाणी फिरलं आता. मेन म्हणजे असं पाणी हे खदूळ पाणी आहे ना, या साईडला फटाफट खालती निघालं पाहिजे. म्हणजे ते क्लिअर झाल्यानंतर असं स्वच्छ दिसलं ना, त्यामध्ये आपल्याला मुळे दिसतात. पण आता हे पाणीच नाही जात आहे इकडे तिकडे. हे बघा, आता भरती लागली इथे, पाणी फिरलं लवकर. आकाश काय भेटतात?
तीन भेटले.
अरे बरे भेटले, सुरुवात झाली. चला आपण बेल्टीनी पाडूया. आता पाणी जर वरती फिरलं ना तर दुसरं
आहेत हे बघ, बारीक बारीक
टेक्निक काय आहे, शिळवई आहेत ना,
बारीक बारीक.
हा बघा इकडे किती भेटले रे तुला? हे मुळे पण येत आहेत, मुळे नाही येत आहेत.
हा, मुलं पण आहेत, हे बघ, छोटे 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 बघ.
हा, हे मिक्स आहे.
मिक्स आहेत.
चल, तुला काय भेटलं की नाही? अरे भेटलं. चला आपण पण बसूया इथे पाडायला. एक खड्डा करू असा. हे बघा, असे खोबरं भेटतात. ही खोबरं आहेत ना, हे बघा आतमध्ये कवच असतोय, तो कवच पिनाने काढायचा शिजवल्यानंतर, हे उकडल्यानंतर असं मीठ टाकून. हे बघा अजून पिनाने काढायचं, मग यातला गर काढून खायचा, मस्त लागतो. थोड्या पण खोबरा पण जमू. दाखव केवढा भेटला मोठा,
मुळे आहे तसे.
सर्वात मोठी साईज आहे ही. भरलेला असतोय गर आतमध्ये. ठीक आहे,
असे 10-15 भेटले तरी सार बनतो.
साराला थोडे सारा टाकायला असले बस होतात. हे बघा, बघूया आपल्याला पडतेत काय. हे बघा असे फुटून येत आहेत वरती, फुटलेल्या वर येतात असे छोटे छोटे पडतात. शिरवई आहेत, लहान लहान आहेत एकदम. हे बघा आपल्याला कसली मोठी भेटली, अशी साईज भेटली पाहिजे.
ह्या वर्षी अजिबात नाही रे मुलाला. गेल्या वर्षी गेल्या टायमाला कोणतरी बोलत होत.
आपल्याला बघा पहिलाच भेटलाय असा मुळा.
अरे भेटला.
काय रे तुला मुळा भेटलाच नव्हता?
मुळा भेटलाच नव्हता, शिळवई भेटल्या होत्या, पहिलाच भेटला.
अरे दोन मिळालं.
आता बघूया जरा उपसा मारू, सगळे लागले तिकडे उपसा मारायला. तू पाण्यात काय शोधतोयस? अरे
आता एक मारलाय रे पायाने, बघूया.
पाणी हालत नाही जागेवरून तर काय खदूळ पाणी साईडला होणार नाही. हे बघा परत शिळवई आली. अशी मोठी साईज भेटली पाहिजे, मग जरा मजा येते.
नाही तर बाडी पाडत जा, नाही तर जमवत जा पाण्यामध्ये.
तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो, बघूया काय भेटतंय का आपल्याला.
पाणी हालतच नाही रे.
पाणी जात नाही, काय भेटणार आहे. हे बघा छोटा छोटावाला मुळा.
भरती लागलेला पडले तर भरतीवर तो चालतो याला.
हे बिया फोडायला दगड घेऊन जा कोणाला पाहिजे.
हे बघा परत शिळवई भेटली.
रात्री बित्री न्या जो.
हे बघा दोन आल्या. अशा भेटल्या की जरा बरं वाटतं, जरा अजून जरा उपसूशा वाटतात. त्यात मध्येच एखादा मुळा आला मोठा.
अजून चढायला
हे बघा फुटलेले आहेत. हे बघा कसली टपोरी आली एकदम मोठी. हो लाईव्ह एकदम. बघा कसला आलाय. असे निघतात वरती. हे मोठी साईज भेटली आहे का मला, पहिलाच आला एवढा मोठा.
त्या कार्ट्याला बऱ्याच उचल्या रस्त्याच्या
हा
फिरंगच बघ हलदानाच बंद.
हे बघा परत शिळवई भेटली. हे बारके तुला भेटतायत? हे भेटतायत काय?
हा हा,
कितीशा पाडल्या? हा
अगं एक बाजूलाच नेला.
पाडलेस कितीशा तू?
अजून थोडा थोडासा कळतंय काय.
सारा पुरता तरी जमा कर, बस झाल्या. हा
हम्म.
हे बघा अशी हे पिशवी जमा करून ठेवूया, जेवढ्या भेटतायत तेवढ्या. पाणी एवढं फास्ट भरत चाललंय ना, आम्हाला तेवढा टाइम पण नाही एवढा भेटत आहे, फटाफट चाललंय.
रस्त्याचा पुढाकार सोडून बोला, चालू करायला बोला.
हे बघा उपसा चालू आहे इकडे.
ही नदी
आता फक्त लक्ष ठेवायला लागतो.
इकडे नाही पडणार आता.
हा
त्या पक्षीपर्यंत जाऊ चालू.
इकडे ही रेती बेकार आहे.
त्या ब्रिजचं जेव्हापासून काम झालं ना त्यानंतर इकडचे मुळे पण कमी झाले. पहिले किती पडायचे रे इकडे, अशी लाईनीत सगळी माणसं असायची मुळे पाडायला आणि मजा यायची पारावर यायला त्या टायमिंगला. चला आता इथे अजून एक उपसा मारतो, बघूया एवढे एवढे भेटलेत. सारापुरते बस असतात एवढे, सारात कसे थोडेसे असले ना मुळे तरी पण बस होतात, फक्त चवीला सार लय भारी लागतं. पाणी तापलंय कसलं मजबूत, गरम गरम पाणी येते. भेटतायत ना हे बघा पाणी येतं, पाणी वर चढलंय ना, हा, असं लक्ष ठेवायचं,
दर्शन पडली रे पडली तिथे मासे
असं मागे मागे जायचं थोडं थोडं. मासे बघा फिरतायत, हा
लय स्लो जातं पाणी. सिल्वर असेल ना ते दाखवतात बरोबर.
शिळवई घेऊन जातात ते मासे. हे बघा फिरतायत कसले. हे बघा कुठे गेला कुठे गेला, हा बघा असे.
ए दर्शन
ह्याचं पाणी स्वच्छ झालं ना त्यानंतर निवडायचे. हा बघा किती मोठा भेटला. आता भरती लागली म्हणून, नाही तर ओटीवरती किती भेटले असते. फक्त लक्ष ठेवावं लागतो, काळा काळा दिसला गेला उचलायचा. बघा असे वरे वरे पडले बाई चांगले.
अर्धा एक तासात आले असं ना. खूपच झाले.
तू भरपूर पडलेस का?
एवढेच
अरे बरेच झाले.
आहे.
साराला बस आहेत तेवढे, बेल्टी बर्गर येते.
चपलीने जायचं.
शिरवई लगेच मासे घेऊन जातात.
हा, त्याचा पोता बाहेर असतो ना.
माझे तिघांचं आहे.
हा
तर दर्शन दे.
तिघांचे आहे,
हे माझे एकटेच आहे. कसं कसा बरं आहे
भरपूर झाले मग.
कसावर म्हणजे
बघा असं व्हाईट व्हाईट दिसला पाहिजे खालती, व्हाईट व्हाईट दिसला तिला उचलायचा. बघा असे मोठे मोठे भेटतात, मध्ये मध्ये पडतायत मोठे मोठे. पर्यंत पाणी जरा फटाफट फास्ट चाललंय, पर्यंत आपल्याला जेवढे भेटतील तेवढे पाडायचे. भरती पूर्ण लागेपर्यंत त्याच्या आधी आपल्याला इथून निघायचं. हे बघा असे वरे करत करत जातात.
तेच कोण आहे बघ.
व्हाईट दिसलं की लगेच हात टाकायचं, घ्यायचं. हे बघा शिळवई लगेच मासे खाऊन जातात. चला भरती लागली आता. हा इकडे डिंगणीचा ब्रिज, रेल्वे ब्रिज आहे, कोकण रेल्वे. आणि आपल्याला मुळे एवढे भेटलेत, सारा पुरते बस झाले. सारा टाकायला थोडे असले बस झाले. चला एवढे ह्याच्यापेक्षा माझ्यापेक्षा जास्त काढले त्या पोरांनी सगळ्यांनी, मला एवढे भेटले. जाऊया, पाणी पण आलं वरती. जरा पोहायचं मन करत होतं पण नको, जाऊया आता. आता इथे उपसा मारतायत, असं झाला माझे. गरम गरम पाणी आहे.
असा वरा काढायचा, वरा मागे मागे. डॉन बाय दाखव कसं वाढतात. हा, असं मागे मागे जायचं, मग हे पाणी गढूळ झालेलं मागे मागे जातं, स्वच्छ पाणी येत जातं. मग त्या वऱ्यामध्ये चेक करायचे. हे बघा असे मुळे भेटतात, तर नजर ठेवायची मुळ्यांवरती. कितीचे भेटले? अरे भरपूर झाले, संध्याकाळची सोय झाली, बरेच झाले. इकडे आता परत
काय?
हे पाणी लय तापलं रे,
मग जाम उभं करू शकतो.
पाय एकदम स्वच्छ झाले वरा पाडून पाडून. हे बघा चकाचक. आता उपसा लागलाय, उपशात बघतो तर काय ते. मी जरा वेळ इथं पाडतो डॉनबाईच्या बाजूलाच, काय भेटतंय काय बघू.
इथं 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 उभं, इथं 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 घे घे, गरम बिरम काय नाही की हे बघ, हाय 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 घे.
हा अरे पण गरम आहे रे पाणी लय, पाय भाजायला लागले.
काय नाही, नंतर गरम बिरम लागत. बस असंच, हा असंच.
एकच स्टेप मारायच्या,
अरे हा तसंच तसंच असेल तुम्ही. हा, घर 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 फिरायचे तशाच.
गोल गोल कसं फिरायचं दाखव.
अरे तशाच रे, अशाच तशाच फिरायच्या तशा. जसे गाण्याची चालू आहे.
डॉन बाय काय डान्स करतोय.
असं कुठं
एवढे भेटले. चला जाऊया आता. मुळे तर काय म्हणजे पार पाणी फिरलं लगेच.
ते तंबोरा वाजवतात रे असं असं.
मी बोललो भेटेल जरा अजून काढायला, पण ठीक आहे तेवढे भेटलेत. आता या लोकांना बरेच भेटलेत. चला आम्ही निघालो होतो. हे बघा दुपारचं रखरखीत ऊन,
हे ना, हे ना, जेवढं बाई जेवढी करते तेवढं पुरुषाला पण करायचा अधिकार आहे.
गावाला ऊन जाम पडतोय. आणि खाडीवरती आलं ना की पाणी सोबत घेऊन यायचं, खूप ताण लागते. चला जाऊया. खाडीवरचा नजारा बघा एक नंबर वाटतोय. अजून हे पूर्ण सगळं भरणार आणि एवढं खाली जातं ना पाणी, हे उतार होतो. म्हणजे ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आपण सहज जाऊ शकतो. म्हणजे कमरे एवढं पाणी असतोय, जास्त नाही. आता हे पाय खराब होत आहेत ना, चप्पल घालायला हे पाय धुवायला लागतील. डॉन बाय दोन्ही पण पूर्ण भर बॉटल. नाही वरती जाऊन देते पाय वगैरे धुवू. तर चला आम्ही आता निघतोय इथून. आम्हाला बरेच असे भेटले मुळे, चांगला मस्त साराची सोय झाली आजची. चला जाऊया.
मी पडला नाही. एक मोठी आहे.
तुझे दाखवू किती आहे?
ही माझी.
मोठे मोठे साईज
तो वाटतं गेला का चंपक कुठं गेला?
बरे आहेत. ते अर्ध्या अर्ध्या आणल्यास बॉटल.
आता मुलं पडलं पहिले
चंपी माणूस गेला कुठं?
हो काय घेतला नाही मी याला, हे बघ काय घेतला नाही त्यानं.
फुटलेल्या पण घेतला ना वाटतं.
नाही हे बघ खोबरा, त्याला वाटलं हे मुले.
बोलले.
<laughs> काकाने. आता काय शिजेना ना.
चला आम्ही निघालो आता घरी. सगळ्यांच्या हातात पिशव्या दिसत आहेत, त्या सगळ्या मुळ्याने आहेत भरलेल्या. भरलेल्या म्हणजे आहेत थोडे थोडे, जेवढे भेटले. थोडे लेट आलो म्हणून, नाहीतर अजून ह्याच्यापेक्षा जास्त भेटतात इथे आणि मोठ्या साईजमध्ये मुळे भेटतात. तर चला आम्ही चाललो तर घरी. खूप कडाक्याचं ऊन लागायला लागले आणि ताण पण तेवढीच लागले. तर चला आम्ही व्हिडिओ इथेच थांबवतो. मुळे पाडण्याची आहे ना ही पद्धत बऱ्याच ठिकाणी आहे, वेगवेगळ्या पद्धती आहे, वेगवेगळ्या पद्धतीने मुळे काढले जातात. तर आमच्याकडे असे हे पायाने पण काढतात आणि करवंटीने खड्डे काढून पण त्यातून काढले जाते. तर ही एक पद्धत आज तुमच्यापर्यंत मी व्हिडिओमार्फत शेअर केली. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. हे बघा सगळे गणपतीपुळे जाणाऱ्या गाड्या बघा इकडून शॉर्टकटने जातात अशा ह्या ब्रिजवरून. हा बघा असा पुढून जाऊन असा ब्रिज, मग तिकडे जाका देवी. चला जाऊया.